नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे ते शिरूर 54 किलोमीटर लांबीचा 7515 कोटी रुपयांचा उन्नत मार्गाचे प्रकल्प हाती घेण्यात येणार असून तळेगाव चाकण शिक्रापूर दरम्यान तळेगाव ते चाकण या 25 किलोमीटर अंतरावरील 4 पदरी उन्नत मार्गाचं काम प्रस्तावित असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. या प्रकल्पासाठी 6499 कोटी रुपये अपेक्षित आहेत. दरम्यान पुण्यातील स्वारगेट ते कात्रज या मेट्रोच्या कामाला मान्यता मिळाली असून खडकवासला ते स्वारगेट ते हडपसर ते खराडी आणि नळस्टॉप वारजे आणि माणिकबाग या 2 मार्गांसाठी केंद्र सरकारला प्रस्ताव पाठविला असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. पुण्यात काँग्रेसला शिवसेनेनं अखेर मोठं खिंडार पाडलंय. पुण्यातील कसबा पेठचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. आज पत्रकार परिषद घेत रवींद्र धंगेकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं असून काँग्रेस सोडताना दुःख होत असल्याची भावना यावेळी रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय. सत्ता असल्याशिवाय काम होत नाही. शिंदे आणि सावंत यांना भेटलो, कार्यकर्त्यांसोबत सगळ्यांशी चर्चा केली आहे. आज पक्षप्रवेशबाबत चर्चा करणार असल्याचं रवींद्र धंगेकर म्हटलेत. राज्यातील महिला वर्गावर अन्याय अत्याचाराच्या घटना घडत असून राज्य सरकारनं महिलांना संरक्षण द्यावं या मागणीसाठी शरद पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलंय. त्यावेळी रोहिणी खडसे म्हटल्यात की पुणे शहरात तरुणी, महिला यांच्यावर अन्याय अत्याचाराच्या घटना घडतायत. काही वर्षांपूर्वी पुणे तिथे काय उणे अशी म्हण होती, पण आता पुणे तिथे नुसतेच गुन्हेच गुन्हे अशी म्हणायची वेळ आली आहे. त्यामुळे आता पुणे शहराचं नाव गुन्हे ठेवण्यास काही हरकत नसल्याचं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय. इतिहासात महाराष्ट्राचा दृष्टिकोन व्यापक राहिलाय. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री गेला अशी आपण यशवंतराव चव्हाण यांची आठवण काढतो. अनेक असे प्रसंग आहेत, पण जातीवादामुळे महाराष्ट्राला देशाचं नेतृत्व करता आलं नाही. इतिहासात सर्व जाती एकत्र आल्यामुळे विजय मिळालाय. जातीचं ऐक्य नष्ट झालंय की राज्य संपतं असं मत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 19व्या वर्धापन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड येथे मेळावा झाला होता, त्यावेळी ते बोलत होते. गांधी स्मारक निधीतर्फे कोथरूड येथील गांधी भवन येथे आयोजित 3 दिवसाच्या गांधी विचार साहित्य संमेलनाचा समारोप वांगचूक यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्यांनी म्हटलंय की लडाखच्या लोकांनी सरकारला जनाधार देऊनही उद्योगांच्या नावाखाली स्थानिक गुराख्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्याचा डाव आखला गेला. लडाखमधील गुराख्यांवर अन्याय करणारी सरकारची भूमिका चीनच्या फायद्यासाठी आहे, अशी टीका पर्यावरणतज्ज्ञ सोनम वांगचूक यांनी केली आहे. पुण्याच्या इंदापूरमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशनची राज्यव्यापी इंडिकॉन 2025 परिषद पार पडली. या परिषदेत वैद्यकीय सेवेतील नवनवीन तंत्रज्ञानासह अडचणींवर चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यासंदर्भात या परिषदेत विशेष चर्चा झाली.
यासाठी राज्यभरातून प्रमुख डॉक्टर मंडळींची उपस्थिती होती. पुण्यातील महापालिका मेट्रो स्थानकावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत मेट्रो सेवा ठप्प केली. मात्र आंदोलनाचा तणाव इतका वाढला की आंदोलकांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांवर पेट्रोल टाकण्याचा धक्कादायक प्रकार केला. या हिंसक आंदोलनात पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांच्या अंगावर आंदोलनकर्ते नरेंद्र पावटेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पेट्रोल फेकलं. सुदैवानं मोठा अनर्थ टळला. मात्र परिस्थिती हाताबाहेर जात असल्यानं पोलिसांनी आंदोलकांना चांगलाच चोप दिल्याचं ताब्यात घेतलंय. स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार प्रकरणानंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या त्रिसदस्यीय समितीनं केलेल्या सुरक्षाविषयक लेखापरीक्षणामध्ये जिल्ह्यातील 14 आगारांमधील 42 बस स्थानकांमध्ये महिला सुरक्षा रक्षक नेमणूक बंधनकारक करण्याची शिफारस केली गेली आहे. सध्या या बस स्थानकामध्ये एकही महिला सुरक्षा रक्षक नसल्यानं प्रमुख बस स्थानकांमध्ये प्रत्येकी 6 आणि अन्य बस स्थानकात 2 ते 3 महिला सुरक्षा रक्षक नेमण्याचा संबंधित अहवाल 4 मार्च रोजी राज्य सरकारकडे पाठवण्यात आलाय. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात बंदी घालण्यात आलेल्या छोट्या माशांची मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांची जाळी नष्ट करण्याची जलसंपदा विभागानं मोहीम उघडल्यानं मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांचे धाबे दणाणले आहेत. माशाचे आगार अशी ओळख असलेल्या उजनीतील बेकायदा व अवैध मासेमारीमुळे मत्स्य उत्पादनात मोठी घट निर्माण होऊन पिढीजात मासेमारी करणाऱ्या भूमिपुत्राच्या रोजगार संकटात सापडलाय. पुण्यातील NDA रस्त्यावरील शिवणे औद्योगिक वसाहतीतील कंपनीला आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीत इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झाले. या घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता आणि वारजे अग्निशामक केंद्रातील बंब घटनास्थळी दाखल झालं. घटनास्थळी पोहोचून त्यांनी आग आटोक्यात आणली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.